महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. राज्यात शंभर ते तीनशे युनिट वीज वापरणाऱ्या ग्राहकांसाठी दर सतरा टक्क्यांनी कमी केले जात आहे. यामुळे पंच्याण्णव टक्के घरगुती ग्राहकांना वीज दर कपातीचा थेट लाभ मिळणार आहे. ग्राहकांनी स्मार्ट मीटर बसवले तर दिवसा वापरलेल्या विजेवर दहा टक्के सवलत मिळेल. राज्यात सौर ऊर्जा आणि ऊर्जा क्षेत्रातील क्रांतीमुळे ऊर्जा विभागाला एकवीस प्रतिष्ठित राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त झाले आहेत, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. विधानसभेमध्ये राज्यपाल यांच्या अभिभाषणावरील चर्चेच्या उत्तरादरम्यान ते बोलत होते. फडणवीस म्हणाले, ऊर्जा क्षेत्रातील विकासासोबत सरकार शेतकऱ्यांचेही प्रश्न सोडवत आहे. शेतकऱ्यांचे पंच्याहत्तर हजार कोटींचं थकीत वीज बिल हळूहळू फेडण्याची योजना आहे. महाराष्ट्र वीज वितरण कंपनी शेअर मार्केटमध्ये सूचीबद्ध करण्याचा शासनाचा विचार असून असं झाल्यास महावितरण ही देशातील पहिली शेअर मार्केटमध्ये सूचीबद्ध होणारी वीज वितरण कंपनी ठरणार आहे. मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले, महाराष्ट्र सरकारनं सूर्यघर मोफत वीज योजना प्रभावीपणे राबवून देशभरात पहिल्या क्रमांकावर झेप घेतली आहे. या योजनेअंतर्गत तीनशे युनिटपर्यंत वीज वापरणाऱ्या ग्राहकांना मोफत वीज मिळणार असून त्यांना अतिरिक्त वीज निर्मिती केल्यास ती सरकार खरेदी करणार. त्यामुळे ग्राहक वीज देयकांच्या चिंतेतून मुक्त होणार आहे. या योजनेअंतर्गत आतापर्यंत एक लाख तीस हजार घरांवर रूफटॉप सोलर पॅनल बसवण्यात आलंय. राज्य सरकारनं या ग्राहकांना एक हजार कोटींपेक्षा अधिक अनुदान दिलं आहे. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत उभारण्यात येणाऱ्या वीस लाख घरांमध्ये थेट सोलर पॅनल बसवलं जाणार आहे. यामुळे या घरांना वीज देयकं येणार नाही. हे पाऊल स्वच्छ ऊर्जा आणि आत्मनिर्भरतेच्या दिशेनं महत्त्वाचं ठरणार आहे. यासोबतच राज्य सरकारनं केंद्राच्या धर्तीवर एक नवीन योजना आणण्याचा निर्णय घेतलाय. राज्यातील सत्तर टक्के घरगुती ग्राहक हे दरमहा शून्य ते शंभर युनिट वीज वापरतात. यामुळे नवीन योजनेच्या माध्यमातून मी कुटुंबे यांच्या घरावर सोलर पॅनल बसवू शकतील आणि पूर्णपणे वीज बिलमुक्त होतील. राज्यातील नागरिकांना वीज बिल मुक्त करण्याचा संकल्प घेत शासन सौर ऊर्जेला गती देत आहे. यामुळे केवळ नागरिकांना आर्थिक दिलासा मिळणार नाही, तर पर्यावरणपूरक ऊर्जा धोरणाचाही मोठा लाभ होणार आहे. सूर्यघर मोफत वीज योजना आणि नव्या योजनांमुळे महाराष्ट्र देशामध्ये हरित ऊर्जा क्षेत्रात आघाडीवर राहणार आहे. महाराष्ट्र सरकारनं बहुवार्षिक वीज दर याचिका सादर करत वीज दरात मोठी कपात करण्याचा निर्णय घेतलाय. यामुळे आगामी पाच वर्षात ग्राहकांना दरवर्षी नऊ टक्के दरवाढ सोसावी लागणार नाही. उलट वीज दर चोवीस टक्क्यांनी कमी होणार आहे. गेल्या वीस वर्षात दरवर्षी नऊ टक्के दरवाढ ही सर्वसामान्य बाब झाली होती. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेसह विविध उपाययोजनांमुळे पुढील पाच वर्षात एक पूर्णांक तेरा लाख कोटी रुपयांची बचत होणार असून विजेच्या दरात मोठी कपात करता येणार आहे, अशी माहितीही मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिली. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.